नमस्कार मंडळी, आज आपण अशा योजनेबद्दल माहिती घेणार आहोत जी थेट शेतकऱ्यांच्या पिकाच्या संरक्षणाशी संबंधित आहे. वारंवार वन्य प्राणी आणि जनावरांमुळे पिकाचे प्रचंड नुकसान होते. हे नुकसान कमी करून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे, तार कुंपण योजना. या योजनेत शेतकऱ्यांना सरकारकडून अनुदान मिळते आणि यामुळे शेती सुरक्षित होते. चला तर मग पाहूया या योजनेची सविस्तर माहिती. शेतकऱ्यांना पिकाचे संरक्षण करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. वारंवार वन्य प्राणी व जनावरांमुळे पिकाचे नुकसान होते. हे टाळण्यासाठी तार कुंपण योजना महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांसाठी राबवत आहे. या योजनेत शेतकऱ्यांना काटेरी तार व लोखंडी खांबासाठी अनुदान मिळते. यामुळे पिकाचे संरक्षण, उत्पादनात वाढ आणि खर्चात बचत होते. तार कुंपण योजना म्हणजे काय? महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली ही शेतकऱ्यांसाठी संरक्षण योजना आहे. या अंतर्गत सरकार शेतकऱ्यांना अनुदान उपलब्ध करून देते. तार कुंपण योजनेत किती अनुदान मिळते? एक ते दोन हेक्टर शेतीसाठी नव्वद टक्के अनुदान, दोन ते तीन हेक्टर शेतीसाठी साठ टक्के अनुदान, तीन ते पाच हेक्टर शेतीसाठी पन्नास टक्के अनुदान, पाच हेक्टरपेक्षा जास्त शेतीसाठी चाळीस टक्के अनुदान. उर्वरित खर्च शेतकऱ्याला स्वतः करावा लागतो. तार कुंपण योजनेचे फायदे: पिकाचे संरक्षण होते, नुकसान कमी होते, उत्पादनात वाढ होते, चोर व प्राण्यांपासून शेती सुरक्षित राहते. मजबूत साहित्यामुळे वारंवार कुंपणाचा खर्च वाचतो. तार कुंपण योजना अर्ज करण्यासाठी पात्रता व अटी: अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, शेतीचे कायदेशीर मालक किंवा भाडेतत्त्वावरील शेतकरी असावा, शेती अतिक्रमणमुक्त असावी, पिकाचे नुकसान झाल्याचा पुरावा आवश्यक, ग्रामविकास समिती, संयुक्त वन व्यवस्थापन समिती संमती आवश्यक. आवश्यक कागदपत्रांची यादी: शेतकरी ओळख क्रमांक महाडीबीटी, जात प्रमाणपत्र, बँक पासबुक लिंक केलेले खाते, ग्रामपंचायतीचा दाखला, समितीचा ठराव, इतर मालकाची संमतीपत्र लागल्यास, वन अधिकाऱ्यांचा दाखला, स्वयंघोषणापत्र, इतर योजनेचा लाभ घेतलेला नसल्याचे. तार कुंपण योजना अर्ज कसा करावा? ऑफलाईन पद्धत: जवळच्या पंचायत समितीकडे संपर्क साधावा किंवा ऑनलाईन पद्धत महाडीबीटी संकेतस्थळावर अर्ज करावा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली राहील, तिथून क्लिक करून तुम्ही फॉर्म भरू शकता. मंडळी, ही होती महाराष्ट्र शासनाची तार कुंपण योजना. या योजनेमुळे शेतकऱ्यांना केवळ पिकाचे संरक्षण होत नाही, तर खर्चात बचत, उत्पादनात वाढ आणि चोर व प्राण्यांपासून शेतीचे संपूर्ण संरक्षण होते. जर तुम्ही पात्र असाल तर आजच अर्ज करा, ऑफलाईन पंचायत समितीकडे किंवा ऑनलाईन महाडीबीटी पोर्टलवर. शेतकऱ्यांसाठी या योजनेची माहिती जरूर शेअर करा, कारण एका शेतकऱ्याला मिळालेला फायदा संपूर्ण गावाला उपयोगी पडू शकतो. मंडळी, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं मत कमेंटमध्ये मांडा.